सुस्वागतम. सुंदरबाई मराठे विद्यालयात आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. सावित्रीबाई फुले जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हा जन्मदिवस, ज्यांना आपण आदराने आणि सन्मानाने क्रांतीज्योती असं म्हणतो, ज्यांनी या समाजामध्ये स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ घडवली, स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवली, अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा तीन जानेवारी हा जन्मदिवस. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला आणि त्यांचा जो जन्मदिवस तो त्यांच्या कार्याच्या सन्मानार्थ बालिका दिन किंवा महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी जन्म झालेल्या या सावित्रीबाई फुलेंनी पुढे महाराष्ट्राच्या समाज सुधारणेमध्ये, समाजाच्या प्रगतीमध्ये मोलाचा वाटा त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारला. ज्यावेळी त्यांचा जन्म झाला त्या लहानाच्या मोठ्या होत होत्या त्यावेळी त्यांनी अवतीभोवतीचा समाज पाहिला. त्या काळात फक्त मुलांना शिक्षणाची सोय होती, मुलींना शाळेमध्ये पाठवलं जात नव्हतं. समाज अतिशय पिसलेला होता, मागासलेला होता. सावित्रीबाई हे सगळं पाहत असताना लहानाच्या मोठ्या झाल्या आणि पुढे त्यांचा महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबरोबर विवाह झाला. त्यावेळेस महात्मा फुले ही महाराष्ट्रातील समाज सुधारण्याच्या कार्यामध्ये त्या ठिकाणी ते व्यतीत झाले होते, मग्न होते. समाजाची दुरवस्था पाहून त्यांनी ठरवलं होतं, त्यांनी मनाशी खूणगाठ बांधली होती की जोपर्यंत आपण मुलींना शिकवत नाही, जोपर्यंत स्त्री शिक्षण स्त्री शिक्षित होत नाही, मुली शिक्षण घेत नाहीत, मुली साक्षर होत नाहीत, तोपर्यंत समाजाची प्रगती होणार नाही. आणि समाजाची प्रगती झाल्याशिवाय राज्याची आणि राज्याची प्रगती झाल्याशिवाय राष्ट्राची प्रगती होणार नाही. म्हणून राष्ट्राची प्रगती व्हायची असेल तर सर्वप्रथम आपण त्या ठिकाणी मुलींना पुण्यामधील भिडेवाडा या ठिकाणी मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्या ठिकाणी मुलींना सेंटरमध्ये बोलवलं. तर त्यासाठी मुलींना शिकवण्यासाठी स्त्री शिक्षिका आवश्यक होत्या, म्हणून महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपल्या पत्नीला म्हणजे सावित्रीबाई फुले स्वतः अक्षर गिरवायची बोलून त्यांना साक्षर केलं, त्यांना सुशिक्षित केलं आणि त्यानंतर स्त्री शिक्षिका म्हणून त्या ठिकाणी सावित्री रोजी पुण्यातील भिडेवाडा या ठिकाणी मुलींची पहिली शाळा सुरू झाली. मुली शाळेत येऊ लागल्या, मुली शिकू लागल्या, परंतु त्या तत्कालीन समाजाला ते मान्य नव्हतं. आणि मग मुली शिकल्यामध्ये काही सावित्रीबाई फुले शाळेमध्ये जात असताना त्यांच्यावरती त्यांनी चिखलाचे गोळे फेकले, शेणाचे गोळे फेकले, त्यांना त्या सत्कार्यापासून त्यांनी रोखण्याचा प्रयोग केला, प्रयत्न केला, परंतु तरी सावित्रीबाई फुले डगमगल्या नाही. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी मुलींची शाळा पुढे चालू ठेवली आणि मग तेव्हापासून मुली खऱ्या अर्थाने शिक्षणाच्या प्रभावामध्ये आल्या. आणि आज आपण शाळेमध्ये येतोय किंवा आपल्या देशाच्या.